धुळे व नंदुरबार जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते, माजी मंत्री स्वर्गवासी स्वरूपसिंग टेक. धुळे व नंदुरबार जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते, माजी मंत्री स्वर्गवासी स्वरूपसिंगजी नाईक यांच्या निधनानं डोंगरदऱ्यातील सर्वसामान्य, उपेक्षित आणि आदिवासी जनतेसाठी आयुष्यभर झटणारा एक लोकनेता काळाच्या पडद्याआड गेलाय. त्यांच्या निधनानं जिल्ह्याच्या राजकीय, सामाजिक आणि सार्वजनिक जीवनामध्ये मोठी पोकळी निर्माण झाली आहे, असे भावोत्कट विधान आज राज्याचे पणन आणि राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांनी केले आहे. माजी मंत्री स्वर्गवासी स्वरूपसिंग नाईक यांच्यावर आज नवागाव, तालुका नवापूर येथे शासकीय इतमामाने अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र शासनाच्या वतीने उपस्थित राज्याचे पणन आणि राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांनी त्यांचे पार्थिवाचे अंत्यदर्शन घेऊन अभिवादन केले आणि याप्रसंगी श्रद्धांजली अर्पण करताना मंत्री रावल बोलत होते. यावेळी गुजरातचे राज्यमंत्री जयराम गावित, खासदार गोवाल पाडवी, आमदार शिरीषकुमार नाईक, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा रजनी नाईक, आमदार सर्वश्री अमरीश पटेल, राजेश पाडवी, आमशा पाडवी, राम भदाणे, श्रीमती मंजुळा गावित, माजी मंत्री बाळासाहेब थोरात, के सी पाडवी, प्रज्ञाकर वळवी, माजी आमदार कुणाल पाटील, शरद पाटील, माजी आमदार शरद गावित, निर्मला गावित, अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते भरत गावित, नगराध्यक्ष जयवंत जाधव, गटनेता नरेंद्र नगराळे, उद्योगपती मनोज रघुवंशी तसेच स्थानिक लोकप्रतिनिधी, जिल्हा प्रशासनातील अधिकारी, पोलीस अधिकारी, कर्मचारी आणि सातपुड्याच्या कानाकोपऱ्यातून आलेला जनसमुदाय आपल्या लाडक्या नेत्याला अखेरचा निरोप देण्यासाठी हजारोंच्या संख्येनं उपस्थित होता. आदिवासी विकास, सामाजिक न्याय आणि दुर्गम भागातील जनतेच्या मूलभूत प्रश्नांसाठी त्यांनी सातत्यानं आवाज उठवलाय. सत्तेच्या पदांवर असतानाही सामान्य माणसाशी असलेली त्याची त्यांची नाळ कधीच तुटली नाही. त्यांची साधी राहणी, स्पष्ट भूमिका आणि माणुसकीची जाण यामुळे ते खऱ्या अर्थानं लोकनेता म्हणून ओळखले जात होते. स्वर्गवासी नाईकांचे सर्वपक्षीय नेत्यांशी घनिष्ठ आणि जिव्हाळ्याचे संबंध होते. हे नाते त्यांनी केवळ एका पिढीपुरतं न ठेवता पुढील पिढीशीही आत्मीयतेने जपलंय. त्यांच्या व्यक्तिमत्वातील आपुलकी, स्नेह आणि माणुसकी याची हीच खरी ओळख होती. स्वर्गवासी स्वरूपसिंगजी नाईक यांच्या निधनानं नंदुरबार जिल्ह्यातील राजकारणात एक मोठी पोकळी निर्माण झाली आहे. त्यांच्या परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. या कठीण प्रसंगी त्यांच्या कुटुंबाप्रती मनपूर्वक सहवेदना व्यक्त करतो. ईश्वर त्यांच्या आत्म्यास सद्गती देवो आणि त्यांच्या कुटुंबियांना हे दुःख सहन करण्याची शक्ती देवो, अशी प्रार्थना त्यांनी यावेळी व्यक्त केली आहे. यावेळी उपस्थित गुजरातचे राज्यमंत्री जयराम गावित, खासदार गोवाल पाडवी, आमदार अमरीश पटेल, राजेश पाडवी, आमशा पाडवी, राम भदाणे, श्रीमती मंजुळा गावित, माजी मंत्री बाळासाहेब थोरात, के सी पाडवी, प्रज्ञाकर वळवी, माजी आमदार कुणाल पाटील, शरद पाटील यांच्यासह अनेक मान्यवरांनी श्रद्धांजलीपर मनोगत व्यक्त केलं आहे. यावेळी माजी मंत्री स्वर्गवासी नाईक यांच्या निधनाने नवापूर शहरामध्ये व्यापारी वर्गाने दुकाने बंद करून स्वर्गवासी नाईक यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली आहे. Satpuda Express न्यूजसाठी मुख्य संपादक सुनील गावित, नवापूर.